सर नमस्कार. मुंबईला आलतो. हां, पोलीस प्रशासनाचा एक त्या संदर्भात आलतो आणि म्हणून उद्या निघणार आहे इथून, कारण तेरा तारखेला यशवाडीला गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आहे. हो, तीस तारख तीस ऑगस्टला तुमचं ट्रेनिंग चालू व्हायला आहे पोलीस भरतीचं, तीस ऑगस्टला. म्हणजे सरकार तुमच्या हद्दून मागं लागलेले. तेल काऊन ताण आलाय काय माहीत, एवढी गडबड काऊन आहे त्याच तेल. चला ओके. हां बोला बोला, काहीतरी बोला. तुमच्या कमेंटवर बोलतो ना आज. असं बाहेर असल्या बोलतो ना, तुम्हाला तुम्हाला उत्तर देतो बरोबर. जे मोकार बोलतात का त्याचा कार्यक्रमच करतो आज. हां, लव यू म्हणाले संकेत कदम, लव यू भाऊ, मलाच मन. नमस्कार. हो, पाऊस बेकार आहे. हां, ते मरीन ड्राईव्हपाशी गेलतो मी, ह्या मोकार लफडे तिथं. आपल्या इकडं पोरीकडं पाहिलं तर शिवा देते, इकडं हिशेब नाही, तीच आपल्याकडे पाहती. हां, तर तीस तारखेला पोलीस भरतीचं ग्राउंड आहे. बबन्या मोकार बोललं की तुला लक्षात येतो. तीस तारखेला पोलीस भरतीचं ग्राउंड आहे, ते लक्षात घे जरासं. ग्राउंड नाही, सॉरी, डायरेक्ट तुम्हाला यायला पाठवलं ट्रेनिंगला, निवड यादी ट्रेनिंग डायरेक्ट. आणि एक पोरांचं नुकसान झालं पण कोणी लक्षात घेतलं नाही आहे. हां, तर म्हणजे उद्या आपण चालू घडामोडी चालू करायलो. चालू घडामोडीचं आपलं बुक आहे, नक्षत्र बुक स्टॉलवरून ते मागून घ्यायचं आहे, त्याची लिंक टाकलेली आहे. बुक असेल आपलं दोनशे रुपयाला आणि जुन्या बुक ज्यांच्याकडे नसेल तर दोन्ही बुक संयुक्त घ्यायचे असेल तर काहीतरी दोनशे एकोणसाठ रुपयाला आहे. प्रत्येक पोरांचा फायदा होईल. हां, आता ते काय होतं, क्लास लाईव्ह नाही झाला की तुला की डायलॉग आणतो, म्हणून कुठं का असं तुमच्यासोबत संपर्कात राहण्यासाठी कुठतरी लाईव्ह येऊन बोलणं गरजेचं आहे. मुंबईचं ग्राउंड पण पंधरा तारखेला तुम्हाला हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे आणि म्हणून पेपर लांबल तुमचा, पण पंधरा तारखेला हॉल तिकीट येणार आहे. एकोणीस तारखेला परभणीचा पेपर आहे आणि महाराष्ट्रात आणखी तेरा चौदा तारखेला भरपूर जिल्ह्याचे पेपर आहेत. त्यानंतर चोवीसला पण चालकचे भरपूर पेपर आहेत. मुंबईचं ग्राउंड पंधरा तारखेला हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे. म्हणजे आज मी पाहिलं आहे तर हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे फक्त. हां, पंधरा तारखेला. हां, त्यामुळे कुठलाही ताण घेऊ नका. फक्त तुमचं काम एक आहे की ही भरती बाबा मान्य आहे, ते आता <clears throat> ज्या पोरानं मेहनत घेतली सर्व काही झालं, पण काय असतं माहिती आहे का, आपल्या आपल्याला जे आवडतं ते देव देत नाही, जे आपल्या नशिबात आहे का ते देव नक्की देतो. म्हणून असं समजा आपल्या नशिबात हे नसेल, आपण मुंबईला फॉर्म भरला, मुंबईला लागणार नसेल, येणाऱ्या त्या नऊ हजारमध्ये तू या जिल्ह्यात तू लागशील. त्यामुळे बी पॉझिटिव्ह राहायचं शिक जा. हां, आपण तरी हे करायला मला विचार करा, ते एम पी एस सीच्या पोरांचं कसं असेल अरे, एका मार्कानं सर्व होऊन ते जेव्हा मेन्सला करते तेव्हा त्याचं दुःख काय असेल. <clears throat> oral असेल you U P S सीची, त्याच्यात ते एका मार्कानं करतंय तेव्हा त्याचं दुःख काय असेल. त्यामुळे ह्या थोड्या गोष्टी लक्षात घ्या. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर काहीतरी पाच सहा पेपर आले ते लगेच टाकून द्यालो, त्या पेपरच्या झेरॉक्स मारा आणि त्याच्यावरून पण अभ्यास करा, कारण त्याचेच प्रश्न चालकला एस आर पी एफला रिपीट होण्याची शक्यता असेल. हा, पोलीस भरती ठरलेला डायग्राम असतो, त्या डायग्रामचेच प्रश्न इकडे तिकडे फिरत असतात, मग ते पण तिथं पाहून घ्या, तेच काम येतील तुम्हाला इकडे तिकडं. <clears throat> Vitthal Kangane sir हे टेलिग्राम चॅनलचं नाव आहे, त्याच्यात ते पूर्ण प्रश्न आहेत, ते प्रश्न पूर्ण पाहून घ्या, म्हणजे कसे प्रश्न आलेत काय आलेत सर्व तुम्हाला क-. जेवण नाही झालं तर करायचंय, पाऊस चालू होता नेमका, मित्रांच्या फ्लॅटवर आलोय, उद्या सकाळी निघायचंय परभणीला. हा आता असं आहे मुंबईला आहे आणि इकडं लई एन्जॉय असते, थोडाफार करतो आणि उद्या सकाळी निघतो. देशी घ्या म्हणताय, थोडा खोकला कमी होईल. हा ती या बापाला पाठव ना, सोबतच घेतो आम्ही. हो बब्या फेवराईट स्टुडंट आहे. त्याच्यावरले पेपरमध्ये काही म्हणजे त्या बीडच्या पेपर्समध्ये काहीतरी चुका झाल्या त्या बहुतेक, तर ते करेक्शन करून लगेच पाठवलं त्याच्यामध्ये. हा हो उद्या येताना येतो जालन्याला, तुला सांगितलं संकेत, तू आगाव डायला घाल नको, त्या नावाचे लय पोरं महाराष्ट्रात असतात म्हणून तुला मी बराबर रिप्लाय देईन, नाही तर तू का हा तू हा कार्यक्रमच होईल बाब्या. हा राहिली गोष्ट आपल्या पोराला परभणीमध्ये येणाऱ्या पोरांची लेखीसाठी त्यांच्या खाण्यापिण्या राहण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचा काय ताण घेऊ नका. इंजिनिअरिंगचे क्लास नाही बाळा आपलं, थोडंफार इकडलं जमतं ते चालू द्या सध्या, तिकडलं काही तुमची आयडिया नाही आहे, पण टीचर स्टाफ लावून आपल्याला कव्हर करता येईल. हो धन्यवाद. बाकी तो ताण घेऊ नका, फक्त तुम्हाला काय सांगितलं मी की बाबा पंधरा तारखेला परभ मुंबईचं हॉल तिकीट येण्याची शक्यता आहे, एकोणीसला परभणीचा पेपर आहे, तेरा चौदाला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पेपर आहेत. अभ्यास बरोबर ठेवा, काय वाचायचं राहिले त्याच्याकडे थोडं लक्ष द्या, बाकी सर्व सुरळीत होईल. ओके. हा उद्या सकाळी मुंबईहून निघणार आहे नगर मार्गे. हा हो चला, जय भगवान, जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय लहूजी, जय बिरसा, नमो नारायण. काही ताण घेऊ नका, हे सर्व आपलेच आहेत आणि यांच्यामुळं आपण आहेत. जय निरंकारजी, जय हिंद. <clears throat> बोला काय आगाव बोला, हा देतो उत्तर तुला. सर नऊ हजार पदांची भरती गव्हर्नमेंटने आपल्याला डायलॉग दिलाय, पण विधानसभा झाल्याच्या नंतर ती भरती होईल पोरं, आताच तर घेऊ शकणार नाही. तीस ऑगस्टला ह्या पोरांना पी टी एसला बोलवले, म्हणजे ट्रेनिंगला पाठवणार आहेत. मग यांची ट्रेनिंग तिथून पुढे नऊ महिने धरा ना, पहिले सहा महिन्याची घेणार आहेत म्हणा, त्याचं परिपत्रक आलंय. आता मी बाहेर असल्यामुळे मला ते वाचव वाचवता आलं नाही, दुसरा मोबाईल नव्हता.
हां, त्यामुळे काही ताण घेऊ नका. जशी आता तुम्हाला जशी भरती देता येईल इजी गोईंगमध्ये द्या. आणि आपल्या जीवापेक्षा जगात काहीच नाही. अनेक पोरं मरायलेत, अनेक पोरगं महत्वाची गोष्ट, प्रमाणापेक्षा जास्त मेहनत करू नका. जान है तो जहां आहे, काही बदलता येईल. ज्याला अंतिम संकट असेल लय स्थान याला, त्यानं मला भेटायला संकेत काय हरकत नाही. भाऊ ये तू आपला ताण घेऊ नको. करंट अफेअरचं बुक, त्याची लिंक बिंक सर्व टेलिग्रामला टाकली आहे. Vitthal kangane sir ह्या टेलिग्राम चॅनलवर जा, तिथं तुम्हाला ते पुस्तक कसं मागवायचं, काय करायचंय, कोणती लिंक आहे, सर्व त्या ठिकाणी डिटेल दिले. यस, हां, ते बुक त्या ठिकाणी मागून घ्या. यस, <clears throat> पहा टेलिग्राम चॅनलवाले काय म्हणतात किंवा ते यूट्यूब चॅनलवाले काय म्हणतात याच्याशी घेणं देणं नाही. मी तुम्हाला वारंवार म्हणलं आपल्याला तुमच्यासोबत धंदा करता आला नाही. हां, त्यामुळे ताण घेऊ नका. जे व्हायचं ते चांगलंच होईल. पण तू टेन्शन घेतलं ना उरफाट आगाव काहीतरी वेगळं होण्यापेक्षा जे चालायला चालू दे बरोबर. आर पी एफची बॅच आहे, त्याच्यामध्ये न्यू व्हिडिओ पोरो एक परवा दिवशीपासून चालू होतील. काही ताण, परवा दिवशीपासून सर्व व्हिडिओ नवीन येतील, मराठी पण होईल आणि गणित जी के मी घ्यायलोय, सर्व सिलेबस तुमचा कव्हर होईल. <clears throat> सकाळपासून पावसाच्या वातावरणात होतो, जरासा गळा खराब झालाय. सर्वांनी चिंता करू नका, आहोत आपण सोबत. येणाऱ्या भरतीत काही जर वाईट होण्याचा प्रयत्न दिसला तर पहिल्यापासून लढा देऊ आणि ती लढाई जिंकू पण. मग बाकी आमने सामने कोणी पण असेना, पण तुम्ही काय करता, साप गेल्यावर काठ्या आणतात, मग धतुरा आपल्या हातात काहीच राहत नाही. ते पहिल्यापासून कुटाने करावं लागतात, तेव्हा लोक लक्षात घेतात. सर्व झाल्यावर तुम्ही म्हणले आंदोलन करू, हे करून त्याचा इम्पॅक्ट घडला नाही, ते आपलं आपल्याला भोगावं लागलं. तर येणाऱ्या काळात होईल आपलं काहीतरी चांगलं, फक्त सोबत राहू एवढी गोष्ट लक्षात घ्या. बाकी आहोत सोबत, सोबत लढू आणि आपण आपली कदर करू. म्हणजे आपण गरीब आहेत तर आपल्या मित्राचा बाप गरीब आहे, त्याचा सन्मान आपण करू, तेव्हा मित्र आपल्या बापाचा सन्मान करेल. मग लढाई आपली आहे, जिंकायची पण आपल्याला, वाईट साईट होणार नाही. सरकारला तशी ईश्वरानं बुद्धी द्यावी. येणारी भरती तरी कटाक्ष बाबा, त्याच्यानंतर त्याच्यात घोटाळे होणार नाहीत, आमच्या पोरांची आपदा होणार नाही, हाल होणार नाही, याची काळजी. सध्या पंढरपूरची वारी चालू आहे, त्या विठ्ठलांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो सरकारला तेवढी बुद्धी देऊ. हां, कळलं का? बाकी काही ताण घेऊ नका. <clears throat> हां, जीकेचं पुस्तक आहे ते पहा एकदा. आता नेमका ॲपवर जवाहर सरांचा क्लास झालाय पहा. हो, ॲपवर लेक्चर चा आता लेक्चर झालं नेमकंच ॲपवर. मुंबई कारागृह कारागृहाबद्दल तेवढं काही आयडिया नाही. मरीन ड्राईव्हला मी नाही गेलो बाळा तिथं. त्या ठिकाणी आपण मोकळ्या मनानं जो श्वास घेतला त्या ठिकाणी जे काही शहीद झालेले तुकारामजी उमाळे आहेत तिथं दर्शन घेऊन आलो फक्त मी. बाकी बा बाकी पुढं नाही गेलो मी. आणि त्या मरीन ड्राईव्हला पुढं जाण्यासाठी सोबत कोण लागतं, एकटा काय तिथं, एकटा काय टाळं कुठंच बसू का तिथं? हां, चला ओके, सर्वांनी काळजी घ्या, अभ्यास करा. आपले कोणते टॉपिक जर सध्या कमी वेळामध्ये वाचायचे राहिलेत, कोणते मार्क कव्हर करायचे याचा थोडा विचार करा स्वतः, कारण या भरतीत नाही लागलो तर बाबा पुढच्या लागता येईल, पण जीवापेक्षा काही नाही. आणि लय संकट आलं तर कोणतरी एक जीवलग दलिंदर मित्र ठेवा, त्याला बोलून बोलत जा की हे संकट माझं आहे बाबा. हां, आपलं संकट त्याला सांगत चला. यस, म्हणजे आपल्याला कुठला बी प्रॉब्लेम असो त्या मित्राला बोलायचा बाबा हे माझा प्रॉब्लेम आहे, ते पोरीचा असो किंवा घरचा असो करिअरचा असो. आणि पोरीच्या प्रॉब्लेममुळे तू मरत असेल तर तू माईच्या पोटात मेलेला बी बरा, हा त्याच्यासाठी औषध मी देतो तुला. ओके, तर सर्वांनी काळजी घ्या. हां, येतो उद्या नाही परवा संध्याकाळी आपलं लेक्चर चालू घडामोडीचं चालू राहील परवा. चला सर्वांना शुभेच्छा, थांबतो. हा स्टाफ सिलेक्शन ते उद्या बोलतो, पण पुस्तक सर्वांनी मागवा. Vitthal Kangane sir Telegram चॅनलवर जा, त्या ठिकाणी लिंक पाठवलो, बाकीचे सहा पेपर पाठवलो. चला take care all of you, love you. हां, तुम्हाला म्हणलो मी, हां, तर तुमच्यामुळेच आपला कार्यक्रम बरोबर आहे. चला जय हिंद, जय महाराष्ट्र. घ्या काळजी घ्या पूर्व. यस.
हा, दुकानात असती.